ज्यांच्या संकल्पनेतून हे एवढं मोठं कुस्ती संकुलन उभं राहिलं, असे अमोल तोरवे, लोणी देवकरचे संस्थापक अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी मित्र कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती येत आहेत. जरा त्यांच्यासाठी टाळ्या करा. दोनच वर्षामध्ये या ठिकाणी आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती संकुलाची उभारणी करणारे अमोल तोरवे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र, मार्गदर्शक एन एस कुस्ती कोच मारुती मारकड सर, या सर्व मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. एक तगडी कुस्ती लागते. इंटरनॅशनल पैलवान धनश्री फंड, अहमदनगर जिल्ह्याची कन्या, श्रीगोंदा हनुमंत फंडे यांची कन्या आणि तिच्या बरोबर लढणारी आर्या पवार सातारचे, अशी कुस्ती चालवते. कुस्तीला सुरुवात. चला कुस्ती करा. शबास शबास. डाव आणि प्रतिडाव चालू झालेले आहेत. चालू कुस्तीनंतर साक्षी आहे, साक्षी आहे रेड कॉस्ट्यूम मध्ये तयार राहायचंय. अस्मिता पाटील ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहायचंय. बापू एखाद्या मुलाला सांगा. एक काठी त्यांनी कुस्ती चालू आहे. डाव प्रतिडाव चालू आहे. खेमी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता, दरम्यान विसल वाजलेली. पुन्हा समोरासमोर कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. या स्पर्धेचं एक खास आकर्षण असणारी ही कुस्ती. रेड कॉस्ट्यूम परिधान केलेली धनश्री फंड आणि ब्ल्यू कॉस्ट्यूम परिधान केलेली आर्या पवार. आर्या पवार ही सातारची कन्या आहे. रेड कॉस्ट्यूम परिधान केलेली धनश्री फंड अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंद्याची कन्या. अशी कुस्ती चालू आहे. शबास.
अटीतटीची कुस्ती आपल्या समोर पाहायला मिळते आणि पॅशिओ दिलेला आहे ब्ल्यूला. शाबास. आणि विसल वाजली. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू होती. शाबास शाबास, हो हो. आणि अरे बापरे, काय म्हणते सर, काय म्हणते सर, काय चालू कुस्तीचा गुणफलक रेडचे पाच, ब्ल्यूचे झिरो गुण. पाच झिरोनी कुस्ती चालू आहे. हे पहा, माईक सिस्टीम वाले आवाज कमी करा. ओके, पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात. शाबास शाबास. आणि विसल वाजलेली, विसल वाजल्यानंतर जी ऍक्शन होते ती ग्राह्य धरली जात नाही. चालू कुस्तीचा गुणफलक रेडचे सात गुण, निळ्याचे झिरो गुण आहे. असा गुणफलक आहे. हे पहा, एक आमची विनंती आहे, इकडे एक कोच आणि इकडे या साईडला एक कोच, एक एक जणांनी थांबा, बाकीच्यांनी बाजूला सरका. या ठिकाणी रेडच्या साईडला एक कोच थांबतील, ब्ल्यूच्या साईडला एक कोच थांबतील. असे पंच कमिटीकडून आलेली सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. सहकार्य करा. अतिशय शांततेत आनंदमय वातावरणामध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे.
आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमी लोणी देवकर संस्थापक अध्यक्ष अमोल तोरवे, कुस्ती कोच प्रकाश कोळेकर, बापू कोळेकर, समाधान पाटील यांच्या प्रयत्नातून दिनेश गुंड सर, मारुती मार्कड सर, त्याचबरोबर मारुती तात्या सातव यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही कुस्ती स्पर्धा या ठिकाणी पार पडते. नवनाथ घुले सर महाराष्ट्र चॅम्पियन, असे अनेक तज्ञ मंडळी नामदेव बडरे असतात. या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातली तज्ञ जाणकार मंडळी आज या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. अनेक वर्षांची परंपरा या कुस्ती खेळाला. प्रतीक्षा मान अडुसष्ट किलो वजन गटातली महिला कुस्तीपटू, आपण हॉलमध्ये जायचंय. प्रतीक्षा बांध, आशा कंद, आशा कंद, आपण हॉलमध्ये जायचंय. शाबास.
मोठं करायचं म्हणलं कुठं करायचं बरं? व्हिडिओ चालू आहे काय? आता चालू झालं ना? मोठं करायचं म्हणलं मोठं.
सगळ्या मुली
बरोबर आहे ना?
चालू कुस्तीचा गुणफलक रेडचे सात, ब्ल्यूचा एक गुण आहे. शाबास. Red one.
आठ एक आठ एक आठ एक. सांगा फक्त सिटी का वाजली? अरे सिटी वाजू नका, तोंडाने सांगा, तोंडाने सांगा, वर्बल वॉर्निंग द्या ना फक्त, थांबू नका कुस्ती.
आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टॉप परिधान केलेली धनश्री थंड विजय झालेले, फायनलला गेलेले. अभिनंदन धनश्री. चालू कुस्तीनंतर पुढची कुस्ती लागणार आहे.